खूप चवीला अशी रेसिपी लागते.
बनवत आहो मच्छी रस्सा, मच्छीचा रस्सा आणि तळलेले पीस कसे बनवायचे मी ते तुम्हाला सांगत आहो एकदम सिंपल प्रोसेसमध्ये. हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी बनवत आहो पहा, तुम्हाला तर दिसलंच असन थंबनेल पाहून का मी मच्छी आपल्या नागपुरी स्टाईलमध्ये. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी ना घेतला अद्रक, लसण आणि सांबार. आपल्याला फक्त सिंपल पेस्ट पाहिजे असते वाटणाले, जास्त काही पाहिजे नाही राहत आपल्याला. याचा पूर्णपणे आपण पेस्ट करून घेऊया. बघा किती सुंदरपैकी बिन पाणी न टाकता आपण याच्यामध्ये पेस्ट करून घेऊया. आणि इथं मी कांदे कापला तीन चार, त्याचा बी पेस्ट करून घेऊया. कांदे असे कापून घ्यायचे आणि डायरेक्ट मिक्सरला लावायचे आणि त्याचा पेस्ट करून घ्यायचा. तर इथं मी घेतला 1 किलो मच्छी, 1 ते 1.5 किलो आहे शायद, पप्पा आणले आहेत. तर मी स्वच्छ धुवून घेते दोन ते तीन पाण्याने. मग याच्यामध्ये मस्तपैकी चरा चरा निंबू कापून मस्तपैकी इकडं तिकडं पसरवून त्याचा रस टाकून द्यायचा मस्तपैकी आणि त्याले मस्त असं मिक्स करून ठेवून द्यायचं. यानं काय होते, निंबू वगैरे टाकतो ना त्याच्यानं टाईट पीसं राहतात. मी इथे 1 चमचा हळद टाकत आहो मॅरिनेशन करायला आणि मीठ टाकत आहो 1 चम्मच. आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ठेवायचं आहे आपल्याला 1 ते 2 तास. जास्तीत जास्त ठेवा तेवढं चांगलं वाटते, टेस्टी वाटते. तर इथं मी ना कढईमध्ये घेतला 3 ते 4 चमचे तेल आणि त्याला व्यवस्थित गरम करून घेता. गरम करून का आपल्याला तडका एक नंबर द्यायचा आहे मच्छीच्या करीसाठी, तर मी थोडंसं जास्ती तेल तापवलं आणि डायरेक्ट याच्यामध्ये तेजपत्ता सोडायचा, जिरा 1 चमचा, मस्तपैकी एक नंबर तो मसाला आपण जो कांद्याचा पेस्ट केलं होतं तो डायरेक्ट टाकून द्यायचा आणि मस्तपैकी भाजून घ्यायचा लालसर होतपर्यंत. हे खूप महत्त्वाची प्रोसेस आहे. आपण जर तेल व्यवस्थित नाही जर आपण गरम केलं तर मग बाई तेवढा टेस्ट येणार नाही आणि मच्छीच्या भाजीसाठी तर तेल चांगलाच गरम पाहिजे. तर मी इथं अजून एक चमचा हळद टाकून देतो मस्तपैकी, त्याला बी मिक्स करून घ्यायचं ना. आपल्याला जो आपण ना अद्रक लसूण सांबाराचा पेस्ट केला होता बिन पाण्याचा तो बी टाकून द्यायचं आणि खूप मस्तपैकी त्याला शिजू द्यायचं. खूप मस्त वास येते, खूप मस्त एक नंबर टेस्ट येते. असं आपण तेलामध्ये जर जास्ती वेळ त्याला परतून घेतलं तर बहुत मस्त चवीले अशी रेसिपी बनते आपली. तुम्हाला तर तुम्ही जेव्हा बनवा ह्या स्टाईलनं तुम्हाला तेव्हाच समजन. जास्त मसाल्याचा जे वापर करतात ना त्याची तेवढी टेस्ट येत नाही मटन मच्छीले. तर आपण जर जेवढा कमी मसाला वापरला तेवढा जास्त चांगली टेस्ट येते, हे नेहमी लक्षात ठेवायचं. तर इथं मी ना घेतला 3 चम्मच हिरोती टाकून दिला याच्यामध्ये मस्तपैकी भरभरून झणझणीत झाला पाहिजे मस्तपैकी. ती आपला कोरिएंडर पावडर म्हणजेच धनिया पावडर टाकून द्यायचा 2 चम्मच आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूप सुंदर वाटते असे आपले घरगुती मसाले आणि थोडंसं आपला अद्रक लसणाचा पेस्ट वगैरे टाकला तर खूप सुंदर अशी भाजी बनते. आणि आपल्याला जेवढा आपल्याला याले तेल सुटतपर्यंत तेवढं शिजवायचं आहे आपल्याला. आणि इथं सावजी मसाला टाकला मी ना, पाहू शकता 1 चम्मच, 1 चम्मच बहुत झाला आपल्याला सावजी मसाला, झणझणीत होऊन जाते पुरा. आणि आपल्या तेल बी मस्त सुटलं आहे, म्हणजे मसाला शिजला आहे पूर्ण. नाही तर मी पाणी टाकून देतो अर्धा ग्लास आणि व्यवस्थित मसाल्याला अजून फिरवून घेतो.
असं घट्टसर तुम्हाला ग्रेव्ही दिसत असन तर ह्या ग्रेव्हीमध्ये बी तुम्ही पिसं सोडू शकता आणि जेवढा रस्सा पाहिजे आपल्याला तेवढा यात रस्सा बी वाढवू शकता. तर आमच्या इथं थोडंसं इन्सान जास्ती आहेत भरलेले खाण्यासाठी, म्हणून मी थोडंसं पाणी टाकत आहो, बाकी काही नाही. तर इथं तो पूर्ण अर्धा ग्लास अजून पाणी टाकून देतो, म्हणजे पूर्ण मी याच्यामध्ये एक गिलासाचा वापर केला हो पाण्याचा. आणि व्यवस्थित आपल्याला उकडी येऊ द्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाका तुम्ही पैकी मस्तपैकी. आणि उकडी आल्यावरच आपल्याला याच्यामध्ये मच्छीचे मॅरिनेट केलेले पिसं सोडायचे आहे. तर तुम्हाला जेवढे तळाचे असेल ते साईडला ठेवा आणि बाकीचे पिसं याच्यामध्ये टाकून द्या. तर मी उकडी आल्यावर याच्यामध्ये पिसं टाकत आहो. याचं कारण का आपण जेव्हा मच्छीचे पिसं जर पहिलेच टाकलो ते पूर्ण शिजून गलगलून जातात ना, पूर्ण टेस्ट नाही राहत तेवढा, म्हणजे पूर्ण खाण्यामध्ये तेवढं चांगलं नाही वाटत. तर आपण जर असं केलं ना तर पिसं टाईटचे टाईट पण राहतात आणि मच्छीचा फ्लेवर पण पूर्ण उतरते उकडत्या रसामध्ये आणि म्हणजे चमच्यावर डायरेक्ट पिसे येते, अर्धे तुकडे नाही येत. हे त्याचा महत्त्वाचा पॉईंट आहे. तर मच्छी करी तुम्ही असं बनवून पहा. आणि जर मसाल्यामध्ये शिजवत असाल पण तुम्हाला रस्स्यावाली भाजी नाही पाहिजे असेल तर मग तुम्ही डायरेक्ट पिसं टाकू शकता. पण इथं रस्सेवाली भाजी आहे म्हणल्यावर पूर्ण शिजून जाते ते, म्हणून इथं मी ना फक्त 5 मिनटं ठेवलं वाफेवर आणि मस्तपैकी वरून सांबार मस्त इकडून तिकडून पसरवून मस्त सजवून टाकलं आपल्या मच्छी करीले. एक नंबर दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि टेस्ट बी एवढा खतरनाक झालता, तुम्हाला सांगत आहो. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा. ना पातळ झाला आहे रसा ना एकदम घट्ट झाला आहे, एकदम थिक कन्सिस्टन्सी आहे, पण खूप मस्त वाटत आहे. तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत काही बी करू शकता, याचं जे आहे तुमचं करू शकता सातबारा. तर इथं मी ना डायरेक्ट ते मॅरिनेट केलेले डायरेक्ट तेलामध्ये तळत आहो मस्तपैकी. फुल फ्लेमवर तेल ठेवलं, मस्त इकडून तिकडून इकडून तिकडून लालसर भाजून घेतो. तर मच्छीचे पिसं पूर्ण मस्तपैकी जेवढे मला पाहिजे तेवढे मी तळून घेतो मस्तपैकी. आणि आपण इथं तळून घेतलो पहा, मस्त लाल लाल होत आहे. आणि असं डायरेक्ट आपण तळून घ्यायचे, मस्त क्रिस्पी क्रिस्पी होतात. जर आपल्याला मसाला जर वेळेवर नाहीच आहे तर मग आपण असं मॅरिनेट करून डायरेक्ट तेलामध्ये सोडल्या आणि वरून मसाला छिडकल्या, एक नंबर काम होऊन जाते. घरगुती मसाले आपण छिडकून द्यायचे याच्यावर. आणि का एवढे क्रिस्पी होतात ना डायरेक्ट तेलामध्ये तळल्यावर, तुम्ही आधीच मॅरिनेट केलेले असतात, त्याची चव खूप टेस्टी वाटते. ओरिजिनल मच्छीची चव घ्यायची असेल तुम्हाला बिना मसाला टाकून डायरेक्ट तळून पहा तुम्ही, एक वेळा हे ट्राय करून पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर ओरिजिनल मच्छीची खूप चांगली टेस्ट येते. आणि मग आपल्या इथं पिसं तळून झाले आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी एक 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 करून पूर्ण तेल झारत झारत येते ताटामध्ये काढून घेतो. पाहू शकता किती मस्त असं तोंडाला पाणी सुटलं का नाही सल्ललल. मग असाच तो पाणी असंच तोंडाला पाणी सुटवत राहा आणि माया रेसिपीले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा, म्हणजे मला बी चांगलं वाटन. मग माया दिल खुश होऊन जाईन तर मी अजून रेसिपी टाकत जाईन याच्यामध्ये. तर खूप सुंदर पिसं बिसं तळून झाले आहे मायावाले. तर आता वरून मी याच्यामध्ये बाकी काही नाही करायचं आहे आपल्याला, पिसं असेच तळून घ्यायचे आहे व्यवस्थित आणि मस्तपैकी सजवायचं आहे आपल्याला ताट एक नंबर. आणि इथं पाहू शकता तुम्ही, मच्छीची करी बी झाली आहे रेडी मस्तपैकी. पा किती सुंदर तर्री आली आहे मच्छीले, एकच नंबर, खतरनाक दणका देऊया आता मस्तपैकी भाकरी चपातीसोबत. तर इथं मी ना आता काही सुके मसाले, घरगुती मसाले याच्यावर छिडकलाव. कोरिएंडर पावडर, हिरोती आणि मीठ याच्यावरती टाकलाव, मस्तपैकी सजवलाव, मस्त टेस्टी वाटते. वरून हिरोती मीठ टाकलं ना, कोरिएंडर पावडर टाकलं तर. आणि मस्तपैकी ताट सजवत आहो मी. ताट सजवून झाल्यावरच आपल्याला, आणि हे मल्टीग्रेन आट्याची पोळी आहे, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर लागते. मल्टीग्रेन आट्याची पोळी, मुळा आणि निंबू आणि मस्तपैकी रस्सेवाली आपली मच्छी करी आणि तळलेले पिसं, एवढा आपला आता आपण सजवून घेतलं. आणि इथं माझे पोरं मस्त एन्जॉय करत आहेत, पाहू शकता, खूप टेस्टी वाटत आहे त्यांना, खूप आवडली आहे, यमी म्हणत आहे. आणि आवडीनं पोरं पण खातात. तुम्ही आवडीनं एवढं सुंदर बनवून तर पहा, म्हणजे पोरं बी चांगले खातात. पोरं खात नाही, खात नाही म्हणता, एक वेळा असं ट्राय करून पहा ना, तुमचे बी पोरं खातील मस्तपैकी. तर रेसिपी आवडली असणार नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसणार तर सबस्क्राईब करा आणि पुढच्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे माझे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि खूप खूप मनापासून धन्यवाद तुम्ही शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.